नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मला माहिती आहे तुम्हा सगळ्यांना आश्चर्य वाटलं असेल आम्हा दोघांना असं पाहून.
अशा रूपात बघू ना.
म्हणजे हे आहेत श्रीनिवास, नाही नाही, रुद्र रूपातले श्रीनिवास. खास प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी एक वेगळाच असा ट्रॅक घेऊन आम्ही येतोय. म्हणजे आता लग्न तर व्यवस्थित पार पडलेलं आहे, दोन्ही लेकींची लग्न ॲक्च्युली पार पडलेली आहेत व्यवस्थित. पण आता आमच्या घरात आमचे जे चिरंजीव आहेत त्यांना पण थोडं मार्गाला लावायला हवं, त्यासाठीच हा थोडासा आवेश.
तुम्ही बघताय गेले अनेक दिवस संतोषचं आमच्या काय चाललेलं आहे, म्हणजे आमचाच मुलगा आहे पण तो कशा प्रकारे वागतोय आणि आम्हाला कसं वागवतोय हे तुम्ही बघताय. आणि बऱ्याच लोकांच्या अशा प्रतिक्रिया होत्या, तुम्हालाही वाटलं असेल की अरे काय म्हणजे हे फक्त आपलं आपण ज्याला रिसिव्हिंग एंड म्हणतो तिथेच आहेत, हे कधी काही करणार आहेत की नाही. आणि म्हणूनच आता कडकलक्ष्मी वेगळ्या रूपात लक्ष्मी आणि मी श्रीनिवास रौद्र रूपात तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि मला असं वाटतं की एकदा आपण जसं म्हणतो तसं की जरा पाणी डोक्याच्या वर गेलं तर थोडंसं काहीतरी करणं भाग असतं, तर तसंच काहीतरी होणार आहे. आणि एक नक्की की ते तुम्हाला बघायला खूप खूप मजा येणार आहे, तेव्हा नक्की बघत राहा
लक्ष्मी निवास सोमवार ते रविवार 8 ते 9 फक्त झी मराठीवर.
फक्त झी मराठीवर.